4 उकडलेले बटाटे आणि गव्हाच्या पिठापासून बनवलेला हा नाश्ता कोणत्याही समोशापेक्षा कमी नाही. एका मिनिटामध्येच खूप सारे समोसे बनवून तयार होतात, कारण यामध्ये प्रत्येकाला वेगळं असं स्टफिंग भरायची गरज नाही किंवा प्रत्येक समोसा वेगवेगळा लाटून बनवायची गरज नाही. जर तुमच्या घरामध्ये किट्टी पार्टी असेल, बर्थडे पार्टी असेल किंवा कोणी पाहुणे येणार असतील किंवा मुलांना स्नॅक्समध्ये काहीतरी बनवायचं असेल तर ही रेसिपी नक्की करून बघा. खूप सोपी रेसिपी आहे आणि मुख्य म्हणजे घरच्याच साहित्यात आणि कमी साहित्यात तयार होते. तर चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा 1 कप गव्हाच्या पिठामध्ये चवीनुसार मीठ, त्यासोबतच पाव चमचा ओवा, पाव चमचा कलौंजी दोन्ही हातांवर चांगलं चोळून पिठामध्ये मिक्स करायचं. 1 चमचा नॉर्मल तेल पूर्ण गव्हाच्या पिठाला चांगलं चोळून घ्यायचं. यामुळे समोशांना एकसारखा कलर येण्यास मदत होते. जर तुम्हाला गव्हाच्या पिठाऐवजी अर्धा कप मैदा आणि अर्धा कप गव्हाचं पीठ वापरून जरी हा नाश्ता बनवायचा असेल तरी तुम्ही बनवू शकता किंवा पूर्णपणे मैदा वापरून जरी समोसे बनवायचे असेल तरी तुम्ही बनवू शकता. पण अगदीच मैदा ॲड करायची पण यामध्ये गरज पडत नाही. फक्त गव्हाच्या पिठाचा वापर करून जरी तुम्ही बनवले तरी अगदी क्रिस्पी हे समोसे बनवून तयार होतात. कमीत कमी 3 ते 4 मिनिट तरी हे तेल मी पूर्ण पिठाला चांगलं चोळून घेतले. आता यामध्ये थोडं थोडं करीत आपल्याला पाणी टाकून हे पीठ मळून घ्यायचे. लक्षात ठेवा, पीठ मळताना खूप सैलसर किंवा खूप घट्ट हे पीठ मळायचं नाही. आपण पोळी बनवायला जसं पीठ मळतो त्यापेक्षा थोडंसं घट्ट मळायचं, म्हणजेच फुलके बनवण्यासाठी आपण जसं पीठ मळतो तसंच पीठ मळायचे. 1 वाटी पीठ मळण्यासाठी मला इथे अर्धी वाटी पाण्याचा वापर झाला. आता याला झाकून 10 मिनिट ठेवून द्यायचं. तोपर्यंत आपण सारण बनवून घेऊया. त्यासाठी मी 4 उकडलेले बटाटे साल काढून बारीक किसणीने किसून घेतलेत. जर बटाटे गरम असतील तर फॅनखाली किंवा फ्रीजमध्ये ठेवून थंड करून घ्यायचेत. आता यामध्ये बाकीचे मसाले टाकून घेऊया. मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता. चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद, 1 चमचा मिरची पावडर, 1 चमचा धने पावडर, पाव चमचा चाट मसाला. बाइंडिंगसाठी मी घालते 1 चमचा तांदळाची पिठी आणि 2 चमचे कॉर्नफ्लॉवर. त्यासोबतच बारीक चिरलेली भरपूर कोथिंबीर टाकून हे सगळं सारण आपल्याला मिक्स करून घ्यायचे. कॉर्नफ्लॉवर आणि तांदळाच्या पिठीमुळे बटाट्याचं सारण पिठाला एकदम चिकटून राहतं. तळताना बटाट्याचं सारण अजिबात बाहेर येत नाही. आता जसं आपण पीठ मळतोय ना तसंच हे आपल्याला बटाट्याचं सारण आपल्याला छान असं मळून घ्यायचं. जर हाताला जास्त चिकटत असेल तर थोडंसं तेल लावा, हातांना अजिबात चिकटणार नाही. तर परफेक्ट असं बटाट्याचं सारण बनवून तयार आहे. आता समोसे करायला घेऊया. त्यासाठी भिजत ठेवलेलं पीठ मी चांगलं मळून घेतलं आहे. आता हे पीठ आपल्याला 2 भागांमध्ये डिवाईड करायचं.
यावर थोडंसं पीठ घालून एक चपाती लाटून घेतो तशी चपाती लाटून घ्यायची. जास्त पातळ पण नाही आणि जास्त जाड पण नाही लाटायची. जसं आपण पराठा लाटतो त्याच कन्सिस्टन्सीची आपल्याला चपाती लाटून घ्यायची, म्हणजे थोडीशी जाड अशी, इतपत जाड अशी आपल्याला चपाती लाटून घ्यायची. आता जो दुसरा गोळा ठेवला होता त्याची पण आपल्याला अशीच चपाती लाटून घ्यायची. प्रयत्न करा की दोन्ही चपात्यांचा आकार हा सारखाच येईल. आता चपात्या लाटून एक चपाती मी साईडला ठेवली. आता दुसऱ्या चपातीवर जे बटाट्याचं सारण केलं होतं त्याचे छोटे छोटे तुकडे करून दुसऱ्या चपातीवर ठेवून घ्यायचे. तुकडे सगळे मी चपातीवर ठेवून घेतलेत. आता अगदी काट्याच्या चमच्याने हे सगळं चपातीला पसरून घ्यायचं. थोडं जास्त वेळ लागतो पण अगदी सहज हे होतं. मेहनतीचं काम नाही, फक्त वेळ थोडा जास्त लागतो, कारण आपण एकाच वेळेस खूप सारे समोसे बनवतोय. इथं आपण वेगवेगळं लाटलं नाही किंवा वेगवेगळं आपल्याला समोसा भरायचा नाही. तर इथं मी बटाट्याचं सारण संपूर्ण चपातीवर पसरून घेतलं आहे. आता काय करायचं, जी दुसरी चपाती लाटून ठेवली होती ती यावर ठेवायची आणि यावर थोडंसं पीठ टाकून पुन्हा एकदा हे हलक्या हाताने लाटून घ्यायचं. यामुळे बटाट्याचं जे सारण आहे ते चपातीला एकदम चिकटून राहतं. तळताना हे सारण अजिबात बाहेर निघत नाही. आता थोडंसं लाटून झाल्यानंतर याच्या मी साईडच्या कडा एकदम कट करून घेतल्या ते. आता याला पिझ्झा कटर किंवा सुरीच्या मदतीने याचे स्क्वेअर आकारामध्ये असे भाग करून घ्यायचे. मी व्हिडिओत दाखवले त्याप्रमाणे तुम्ही स्क्वेअर आकारामध्ये याचे भाग करून घ्या. आता काय करायचं, समोसे बनवायचे, त्यामुळे यातला एक स्क्वेअर घ्यायचा आणि अपोजिट साईडच्या दोन कडा पकडायच्या आणि वरच्या साईडने दाबून घ्यायच्या. त्या उलट परत अपोजिट साईडच्या दोन कडा घ्यायच्या आणि त्याच कडा खालच्या बाजूने दाबून घ्यायच्या. अगदी सहज हे दाबलं जातं. हे दाबताना तुम्हाला कोणतंही पाणी किंवा पीठ लावायची गरज पडत नाही, कारण आपण इथे गव्हाच्या पिठात चिकटपणा असतो, त्यामुळे वेगळं असं पाणी किंवा पीठ लावू नका. कारण जर पीठ लावलं किंवा पाणी लावलं तर ते तेलामध्ये सुटलं जातं व पिठामुळे तेलाचा कलर बदलतो व पाणी लावलं तर तळायला थोडा जास्त वेळ लागू शकतो. त्यामुळे अगदी सहज हे हाताने दाबलं जातं. तुम्ही पण हातानेच दाबायचा प्रयत्न करा. अजून एक मी तुम्हाला करून दाखवते. अशाच पद्धतीने दुसरा एक स्क्वेअर घेतला, त्याच्या वरच्या साईडच्या दोन कडा दाबून घेतल्या आणि त्या उलट खालच्या बाजूच्या पण दोन कडा दाबून घेतल्या.
तर इथे मी अशा पद्धतीने हे सगळे समोसे बनवून घेते. तर तुम्हाला दिसत असेल की ह्या समोस्यांचा आकार जसा आपला शंख असतो त्यासारखाच थोडासा याचा आकार आलेला आहे. तर इथे माझे सगळे समोसे बनवून तयार आहेत. आता हे तळून घेऊया. तळण्यासाठी तेल एकदम मध्यम गरम असावं, जास्त पण तेल कडकडीत गरम नको आणि जास्त थंड पण तेल नको. एक एक समोसा मी तेलात सोडून समोसे तळून घेते. तेल जर कमी गरम असेल तर समोसे जास्त तेल ओढतात आणि तेल जर जास्त गरम असेल तर समोसा हा पटकन तळला जातो, पण तो आतून कच्चाच राहतो, त्यामुळे त्याला क्रिस्पीपणा येत नाही व लवकर समोसा नरम पडतो. आता 1 ते 1.5 मिनिट हे समोसे अजिबात आपल्याला हलवायचे नाही. 1 ते 1.5 मिनिटानंतर अगदी चमच्याच्या मदतीने सतत हलवत हे समोसे आपल्याला दोन्ही साईडनी तळून घ्यायचे. सतत हलवल्यामुळे समोस्यांना एकसारखा कलर येण्यास मदत होते. तर इथे एक 2.5 ते 3 मिनिट हे समोसे मी अगदी मध्यम आचेवर तेलात तळून घेतले आहेत. गॅसची फ्लेम मध्यमच आहे, कुठेही मी गॅसची फ्लेम कमी किंवा अगदी जास्त अशी केली नाही. जर तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर पूर्णपणे तुम्ही तांदळाची पिठी वापरू शकता किंवा तांदळाची पिठी नसेल तर तुम्ही पूर्ण कॉर्नफ्लॉवरचा देखील वापर करू शकता. पण दोन्हींपैकी काहीतरी टाकणं खूप गरजेचं आहे. जर नाही टाकलं तर बटाट्याचं सारणही आपलं तेलात सुटतं आणि समोस्यांना क्रिस्पीपणा येत नाही. आता एक सुरुवातीपासून ते आत्तापर्यंत हे समोसे तळण्यासाठी मला एक 2.5 ते 3 मिनटं लागले. एकसारख्या रंगावर सगळे समोसे आपले तळून तयार आहेत. आता अशाच पद्धतीने मी बाकीचे सगळे समोसे तळून घेते. तर तुम्ही आवाजावरून बघू शकता की किती क्रिस्पीपणा या समोस्यांमध्ये आहे. इथे सांगितलेल्या पद्धतीने जर तुम्ही करशाल तर तुमचे पण समोसे असेच तयार होतील. तर नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.